नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तसंच माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या निवासस्थानांवर आणि कार्यालयांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आज छापे टाकले. मुंबई, नाशिक, नवी मुंबई आणि पुणे इथल्या भुजबळ यांच्या मालमत्तांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही धडक कारवाई केली. महाराष्ट्र सदन घोटाळा तसंच सरकारी भूखंड खाजगी विकासकाला दिल्याप्रकरणी छगन भुजबळ यांच्यासह काही अधिकाऱ्यांवर यापूर्वीच गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकानं ही कारवाई केली आहे. भुजबळ यांच्याप्रमाणेच आमदार समीर आणि पंकज भुजबळ यांच्याही मालमत्तांवर धाडी घालण्यात आल्या. दरम्यान भुजबळ कुटुंबियांवर करण्यात येणारी कारवाई नियमानुसार असून त्यामध्ये कोणताही आकस नसल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस खंबीरपणे भुजबळांच्या पाठीशी असल्याची प्रतिक्रिया पक्षाचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी दिली असून या प्रकरणी न्यायालयात दाद मागितली जाईल असं म्हटलं आहे. पालघर जिल्ह्यातल्या वसई विरार महानगरपालिकेवर आमदार हितेंद्र ठाकूर प्रणित बहुजन विकास आघाडीनं निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. महापालिकेच्या एकशे पंधरा जागांपैकी तब्बल एकशे सहा जागा जिंकून बहुजन विकास आघाडीनं एक हाती सत्ता स्थापन केली आहे. या निवडणुकीत शिवसेनेनं पाच, भाजपानं एक जागा जिंकली असून तीन जागांवर अपक्ष विजयी झाले आहेत. चार जागा बहुजन विकास आघाडीनं याआधीच बिनविरोध जिंकल्यानं एकंदर एकशे अकरा जागांच्या मतमोजणीला सकाळी दहा वाजता सुरुवात झाली. यावेळी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दुपारी साडेबारापर्यंत महापालिकेवर सत्ता कोण स्थापन करणार याचं चित्र स्पष्ट झालं. शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करा या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी नागपुरातल्या संविधान चौकात राष्ट्रवादी काँग्रेसनं आज धरणं आंदोलन केलं. माजी मंत्री अनिल देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. नागपूर जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली असली तरी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची स्थिती चांगली नाही. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँक पुन्हा सुरू करून शेतकऱ्यांच्या कर्जाचं आणि व्याजाचं पुनर्गठन करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. सरकार जनतेच्या हिताचे जे निर्णय घेतं त्याचा फायदा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवणं ही कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे आणि त्यांनी ती चोख बजावावी असं आवाहन भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलं. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी आमदार योगेश टिळेकर यांची नियुक्ती झाल्यानंतर मुंबईतल्या भाजपा कार्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते.
परिवहन मंत्र्यांनी केलेल्या आवाहनानंतरही रिक्षा चालक मालक संघटना उद्याच्या प्रस्तावित संपाबाबत ठाम आहेत. रिक्षा आणि टॅक्सी चालक संघटनांनी दिलेल्या निवेदनातील काही मुद्द्यांवर परिवहन आयुक्तांकडून कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे उद्याचा प्रस्तावित संप मागे घ्यावा असं आवाहन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केलं होतं. मात्र संघटना संपावर ठाम असल्यामुळे प्रवाशांना अडचण भासू नये म्हणून शासनानं पर्यायी व्यवस्था केली आहे.
त्यामध्ये ही मागणी होती की नवीन समितीपुढे आम्हाला बाजू मांडायला मिळाली पाहिजे, ती पण मान्य झालेली आहे. तर तुम्ही इतर मागण्या दिल्या त्याचाही सविस्तर खुलासा आम्ही केलेला आहे. त्यामुळे संप करावा अशी कुठलीही परिस्थिती नाही. माझी विनंती आहे की आपला अन्नदाता जो आहे तो आपला जो क प्रवासी आहे त्याचा सन्मान ठेवा आणि त्या संदर्भामध्ये संप मागे घेऊन तुमच्या भवितव्याकरता समिती तर नक्की येणार आहे उच्च न्यायालयाच्यामुळे, त्यामुळे तो विषय नाही. तिथे जाऊन आपली बाजू मांडा, त्यांना प-, प-, पटवा आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत, माझं ठाम मत आहे की रिक्षा चालकांना योग्य दर मिळाला पाहिजे याबद्दल दुमत नाही आणि जे प्रवासी आहेत त्यांची लुटमारही होता कामा नये या बाबतीत मी ठाम असल्यामुळे मी प्रवाशांची लुटमार होऊ देणार नाही मंत्री म्हणून, आणि त्याच वेळेला तुमच्यावर अन्याय होणार नाही ह्याची मी नक्की काळजी घेईन. ही भूमिका शासनाची, ब-, ब-, सरकारची नक्की आहे.
मुंबई क्रिकेट संघटनेची द्वैवार्षिक निवडणूक उद्या होत आहे. या निवडणुकीत पहिल्यापासूनच राजकारण्यांचा लक्षणीय सहभाग राहिला आहे. यावेळीही तसंच चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, बाळ महादळकर गट आणि क्रिकेट फर्स्ट यांच्यात सरळ सरळ लढत होणार आहे. अध्यक्षपदासाठी शरद पवार आणि डॉक्टर विजय पाटील दोघं रिंगणात आहेत. भाजपा आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनीही निवडणुकीत उडी घेतल्यानं ती आता रंगतदार होणार हे निश्चित. शिवसेनेनं डॉक्टर विजय पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. उपाध्यक्षपदासाठी भाजपाकडून आशिष शेलार तर शिवसेनेकडून प्रताप सरनाईक आपापलं नशीब आजमावतील. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.